नमस्कार, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज पश्चिम महाराष्ट्रातील लोकसभेच्या बारा जागांचा आपण आढावा घेणार आहोत. तर सुरुवात आपण करूया कोल्हापूरपासून. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून यावेळेस छत्रपती शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिक असा सामना झाला. खरं तर या मतदारसंघामध्ये विशेष रंगत निर्माण झाली ती केवळ शाहू महाराजांमुळं. शाहू महाराज मैदानात उतरले आणि महायुतीच्या जम पायाखालची जमीन सरकली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण शाहू महाराजांना आम जनतेचा पाठिंबा आणि त्यात त्यांनी महाविकास आघाडीची घेतलेली उमेदवारी, यामध्ये सतेज पाटील यांनी केलेलं तगडं मॅनेजमेंट आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबद्दल असलेली जनतेच्या मनामधील सहानुभूती आणि शिवसेनेला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला भारतीय जनता पक्षानं फोडण्यासाठी केलेली मदत, या गोष्टींचा लोकांमध्ये प्रचंड राग, यामुळं कोल्हापूरची ही निवडणूक अतिशय गाजली. त्यात संजय मंडलिक यांनी शाहू छत्रपतींच्या गादीबद्दल अतिशय चुकीचं विधान केलं आणि त्यामुळं शाहू छत्रपती यांना प्रचंड त्यामुळे ते सहानुभूती निर्माण झाली. यामुळं कोल्हापूरची ही निवडणूक सतेज पाटील यांच्या कौशल्यानं आणि त्याचप्रमाणे महाविकास आघाडीतील एकजुटीमुळं जवळपास शाहू महाराजांना एकतर्फी अशा पद्धतीनं झाली आणि त्या ठिकाणी शाहू महाराज एक ते दीड लाख मताधिक्याने जिंकतील अशी परिस्थिती आहे. दुसरा मतदारसंघ आहे हातकणंगले. हातकणंगले मतदारसंघामध्ये सुद्धा यावेळेस शेतकऱ्यांचे नेते राजू शेट्टी, त्याच त्याचबरोबर सत्यजित पाटील सरुडकर, धैर्यशील माने आणि डी सी पाटील अशी चौरंगी लढत झाली. खरं तर या लढतीमध्ये राजू शेट्टी हे एकतर्फी विजयी होतील अशी त्या ठिकाणची सुरुवातीची परिस्थिती होती, परंतु नंतर महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा त्या ठिकाणी सामना रंगला आणि जातीय समीकरणं त्या ठिकाणी तीन जैन समाजातील उमेदवार आणि एक मराठा समाजातील उमेदवार अशा या गोष्टीमुळं मतविभाजनाचा तोटा राजू शेट्टी यांना होण्याची शक्यता दाट आहे. शेतकऱ्यांची सहानुभूती राजू शेट्टी साहेबांना निश्चित आहे, परंतु एकाच समाजातील तीन उमेदवार जर असतील तर त्या ठिकाणी मतविभाजन होतं. त्यामुळं स सत्यजित पाटील सरुडकर विरुद्ध राजू शेट्टी हा सामना अतिशय त्या ठिकाणी चुरशीचा झालेला आहे आणि या ठिकाणी कोण विजयी होईल हे शेवटपर्यंत तसं सांगणं कठीण आहे. तरी राजू शेट्टी साहेब यांचं पारडं किंचित त्या ठिकाणी जड असल्याचं बोललं जात आहे. त्याचप्रमाणे तिसरा मतदारसंघ आहे सांगली. सांगली मतदारसंघामध्ये संजय काका पाटील, त्याचप्रमाणे विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील ही लढत झाली. खरं तर संजय काका पाटील यांच्याबद्दल अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर त्या ठिकाणी प्रचंड काम करत होता आणि विशाल पाटील यांच्याबद्दल प्रचंड त्या ठिकाणी सहानुभूती असल्याचं दिसलं. चंद्रहार पाटील हे पहिल्या दिवसापासूनच स्पर्धेत नव्हते आणि त्यांच्याबद्दल इतकी त्या मतदारसंघात चर्चा पण नव्हती. विशाल पाटील यांच्या बद्दल मात्र त्या मतदारसंघात पहिल्या दिवसापासून चर्चा होती आणि त्यांच्या पाठीशी सुप्त असंख्य शक्तींनी काम केलं आणि त्यामुळं या मतदारसंघात सुद्धा विशाल पाटील यांचं पारडं जड असल्याचं बोललं जातं. आणि संजय काका पाटील ह्यांनी जरी त्यांना चुरशीची टक्कर दिली असली तरी विशाल काका विशाल पाटील हे थोड्या बहुत मताने विजयी होतील अशी त्या ठिकाणची परिस्थिती आहे. त्याचप्रमाणे चौथा मतदारसंघ आहे सातारा. सातारा मतदारसंघात पहिल्या दिवसापासून छत्रपती उदयन महाराज विरुद्ध शशिकांत शिंदे असा अटीतटीचा सामना रंगला आणि या दोन्ही उमेदवारांच्यासाठी मोठमोठ्या सभा त्या ठिकाणी आयोजित केल्या गेल्या. फडणवीस असतील किंवा भारतीय जनता पक्ष असेल यांनी उदयन महाराजांसाठी अतिशय तगडी फिल्डिंग लावली. साम दाम दंडभेद असा सगळा त्या ठिकाणी वापर केला गेला. परंतु उदयन महाराजांचा जो पाठीमागचा कालखंड राहिलेला आहे, त्यांनी त्या मतदारसंघाचं दोन वेळा प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांची काम करण्याची पद्धत आणि निष्क्रियता यामुळे मतदारांच्या मनामध्ये प्रचंड अशा प्र प्रकारची ही आहे एक प्रकारची नाराजीची भावना आहे. त्याचा फायदा शशिकांत शिंदे यांना होण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे शशिकांत शिंदे हे वैयक्तिक माथाडींचे नेते असल्यामुळं आणि त्यांचा जनसंपर्क दांडगा असल्यामुळं या ठिकाणी सुद्धा शशिकांत शिंदे यांचं पारडं जड असल्याचं बोललं जातं. पाचवा मतदारसंघ आहे माढा. माढा लोकसभा मतदारसंघ म्हटलं की प्रामुख्यानं त्या ठिकाणी चर्चा होती ते मोहिते पाटील कुटुंबाची. दोन हजार नऊ साली पवारसाहेब ज्यावेळेस उभा होते त्यावेळेसुद्धा विजयसिंह मोहिते पाटील आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाने पवार साहेबांच्या विजयामध्ये मोलाचा हातभार लावलेला होता, मोलाचा वाटा त्यामध्ये त्यांचा होता. त्यानंतर स्वतः विजयदादा दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये वैयक्तिक करिश्म्यावर मोदी लाट असताना सुद्धा त्या ठिकाणी विजयी झालेले होते आणि आता दोन हजार एकोणीसला त्यांनी जरी भारतीय जनता पक्षासाठी प्रवेश केला तरीसुद्धा वैयक्तिक वै मोहिते पाटलाच्या ताकदीमुळं भारतीय जनता पक्षाचे रणजितसिंह नाईक निंबाळकर त्या ठिकाणी विजयी झालेले होते. हा माढा लोकसभा मतदारसंघाचा इतिहास होता. अशा परिस्थितीत यावेळेस माढा लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच परत रिपीट केलं आणि पवार साहेबांनी मात्र अतिशय धूर्त खेळी त्या ठिकाणी केली आणि मोहिते पाटलांना आपल्या जाळ्यात ओढलं. त्यामुळे हा सामना मोहिते पाटील विरुद्ध रणजितसिंह नाईक निंबाळकर न राहता हा सामना मात्र अगदी फडणवीस विरुद्ध पवारसाहेब अशा पातळीवर गेला. कारण मोहिते पाटलांची वैयक्तिक ताकद या मतदारसंघात तर जबरदस्त आहेत, परंतु पवार साहेबांच्या सहानुभूतीचा सुद्धा फायदा धैर्यशील मोहिते पाटलांना या ठिकाणी झालेला आपल्याला दिसून येतो. मोहिते पाटलांसाठी त्या ठिकाणी रामराजे निंबाळकर साहेब, त्याचप्रमाणे स्वतः मोहिते पाटील आणि सांगोल्यातून बाबासाहेब देशमुख आणि अनिकेत देशमुख आणि विशेषतः माळशिरसमधून जानकरांनी सुद्धा धैर्यशील मोहिते पाटलांसाठी मोलाचं काम केलं. यामुळं करमाळा असेल, माढा असेल, सांगोला असेल, त्याचप्रमाणे माळशिरस असेल, फलटण असेल, या ठिकाणी मोहिते पाटलांची ताकद यावेळेस लक्षणीय वाढल्याचं दिसून आलं. आणि मान खटावामध्ये जयकुमार गोरे यांनी जरी जीवाचं रान केलं असलं तरीसुद्धा मोहिते पाटलांसाठी बऱ्याच लोकांनी मोठ्या प्रमाणावर काम केलं. विशेषतः प्रभाकर देशमुख साहेब आणि रणजित भैया देशमुख, त्याचप्रमाणे शेखर भाऊ गोरे या सगळ्यांनी जे काम केलं यामुळं धैर्यशील मोहिते पाटील या ठिकाणी सुद्धा एक ते दीड लाख मतांनी विजय होतील असं बोललं जातंय. त्याचप्रमाणे सहावा मतदारसंघ आहे सोलापूर लोकसभा मतदारसंघ. सोलापूर लोकसभा मतदारसंघात गेल्या दोन टर्मला भारतीय जनता पक्षाचे खासदार होते. त्या खासदारांनी अतिशय निष्क्रिय काम केलं, कोणतंही काम मतदारसंघातलं मार्गी लावलं नाही. यामुळं भारतीय जनता पक्षाबद्दल प्रचंड त्या ठिकाणी नाराजी असल्याचं बोललं जातं. त्याचप्रमाणे तिथल्या साखर कारखान्याची चिमणी त्यांनी पाडली आणि शेतकऱ्यांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम भाजपनं केलं असा त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक रोष आहे. आणि दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, भारतीय जनता पक्षानं यावेळेस बाहेरचा उमेदवार त्या ठिकाणी लादला आणि काँग्रेसचा उमेदवार प्रणिती शिंदे या लोकल होत्या. लोकल असल्यामुळं बाहेरचा विरुद्ध लोकल हा सुद्धा प्रचार त्या ठिकाणी झाला. आणि त्याचप्रमाणे यावेळेस भारतीय जनता पक्षाला जो नेहमी सातत्यानं तिहेरी लढतीचा फायदा होत होता, वंचितची काँग्रेसची विचाराची मतं वंचित आघाडी किंवा मुस्लिम उमेदवार एम आय एमच्या मार्फत विभाजित केली जात होती, ती तो फॅक्टर यावेळेस चालला नाही. त्यामुळं केवळ धार्मिक ध्रुवी ध्रुवीकरणाचे मुद्दे घेऊन सातत्यानं हिंदुत्वाचा पुरस्कार करून भारतीय जनता पक्षानं हे निवडणूक धार्मिक करण्याचा प्रयत्न केला, परंतु मतदारांनी या निवडणुकीत विकास आणि त्या ठिकाणी दोन वेळेस जे भारतीय जनता पक्षाचे खासदार होते त्यांनी काही न केलेलं काम या मुद्द्यावर मतदान केल्याचं बोललं जातं आणि यामुळं या मतदारसंघात राम सातपुते विरुद्ध प्रणिती शिंदे हा सामना अतिशय चुरशीचा झाला. परंतु या ठिकाणी प्रणिती शिंदे यांच्या विजयाची शक्यता अधिक असल्याचं वेगवेगळ्या लोकांच्या बोलण्यातून जाणवून येत होतं. आता पुढचा मतदारसंघ आहे बारामती मतदारसंघ. बारामती म्हटलं की पवार साहेब आणि पवार साहेब म्हटलं की बारामती हे समीकरण गेल्या पन्नास ते साठ वर्षामध्ये त्या ठिकाणी रुजू झालेलं होतं. परंतु यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली आणि हा मतदारसंघ चर्चेत आला. खरं तर बारामती मतदारसंघामध्ये गेल्या अनेक निवडणुकामध्ये सुप्रिया सुळे हे जवळपास एकतर्फी विजयी होत होत्या, परंतु यावेळची निवडणूक ही सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी झाली. आणि विशेष म्हणजे सुनेत्रा पवार यांच्यासाठी अजित पवारांनी अतिशय ताकद लावली, त्यामध्ये सामदाम दंडभेद असा सगळा वापर त्या ठिकाणी केला. इतकंच नव्हे तर त्यांनी अजितदादांनी हर्षवर्धन पाटील, त्याचप्रमाणे इकडं शिवतारे बापू यांचे अक्षरशः पाय धरले. कारण अजितदादा सातत्यानं आपल्याला त्यांची प्रतिमा म्हणजे ते एक कणखर नेते, कठोर नेते अशी समाजामध्ये झालेली दिसते, परंतु स्वतःच्या घरातील उमेदवार निवडून आणण्यासाठी त्यांनी अतिशय जीवाचं रान केलं आणि शिवतारे बापू, हर्षवर्धन पाटील यांची असं त्यांनी खूप मनधरणी केली. याविरुद्ध पवार साहेबांनी मात्र ही निवडणूक अतिशय शांत डोक्यानं लढवली. विशेषतः त्यांनी जुन्या जाणत्या लोकांना सोबत घेतलं. कॉन्ट्रॅक्टर लॉबी त्यांच्याबरोबर नव्हती, सगळी कॉन्ट्रॅक्टर लॉबी ही अजितदादांबरोबर होती, परंतु साहेबांनी जुन्या जाणत्या लोकांना बरोबर घेतलं. त्याचप्रमाणे काँग्रेसचे संजय जगताप असतील, संग्राम थोपटे असतील, स्वतः पवार साहेब आणि गाव पातळीवर जे छोटे मोठे नेते असतात, मग ते जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, गावचे सरपंच असतील, सोसायटीचे सदस्य असतील, अशा सगळ्या लोकांना बरोबर घेऊन पवार साहेबांनी ही निवडणूक लढवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा करण्यात पवार साहेब त्या ठिकाणी यशस्वी झाल्याचं बोललं जातं. कारण पवार साहेबांनी फडणवीसांनी जरी असंख्य नेते फोडले, वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरल्या, त्या ठिकाणी खूप दबावतंत्राचा वापर करून इंदापूरमधून दशरथ माने यांचे चिरंजीव यांना फोडण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नेत्यांवर दबाव आणून प्रचाराला करण्याला भाग पाडलं. परंतु एकीकडं सगळे आमदार, सगळी सत्ता जरी भारतीय जनता पक्षानं एकत्रित करण्याचा प्रयत्न केला आणि सुनेत्रा पवार यांच्यासाठी विजयासाठी प्रयत्न केले, परंतु पवार साहेबांनी अतिशय मायक्रो प्लॅनिंग केलं आणि पवार साहेबांसाठी सु सुप्रिया सुळेंसाठी रोहित पवार आणि संपूर्ण कुटुंब आणि स्वतः पवार साहेब यांनी खूप मेहनत घेतली आणि ही निवडणूक अतिशय चुरशीत झाली. तरी देखील सुप्रियाताई सुळे या किमान पन्नास ते साठ हजार मताधिक्यानं विजयी होतील असं त्या ठिकाणी बोललं जातं. आता पुढचा मतदारसंघ आहे शिरूर. शिरूर लोकसभा मतदारसंघातून गेल्या वेळेस एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस असताना अमोल कोल्हे हे विजयी झालेले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी गेली दोन टर्म शिवाजीराव पाटील आढळराव हे शिवसेनेचे खासदार होते, यांचा पराभव केला होता. मग त्या ठिकाणी नेहमीच अशी परिस्थिती असायची की लोकसभेला लोक शिवाजीराव पाटील आढळराव यांना मतदान करायचे आणि विधानसभेला मात्र राष्ट्रवादीचे आमदार तिथून जास्तीत जास्त निवडून यायचे. अशा परिस्थितीत यावेळेची जी निवडणूक झाली ती अतिशय वेगळ्या पद्धतीत झाली. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी ह्या सामना त्या ठिकाणी रंग रंगला. परंतु पवार साहेबांबद्दल असलेली सहानुभूती आणि उद्धव ठाकरेंची चा असलेला पवार साहेबांना पाठिंबा या दोन गोष्टीमुळं अमोल कोल्हे यांनी अतिशय ही कौशल्याने निवडणूक लढवली आणि त्यांच्या कामामुळं त्यांनी मतदारसंघातील असंख्य प्रश्न मार्गी लावल्यामुळं आणि विशेषतः बैलगाडा शर्यतीच्या बाबतीत त्यांनी जी भूमिका घेतली त्यामुळं या निवडणुकीत आमदार एका बाजूला आणि जनता एका बाजूला परत एकदा असल्याचं चित्र त्या ठिकाणी दिसून आलं. आणि शिवाजीराव पाटीलराव आढळ शिवाजीराव पाटील आढळराव यांचा जो पाठीमागचा कार्यकाल होता त्या कार्यकालामध्ये त्यांची जी निष्क्रियता दिसून आलेली होती यामुळे त्यांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये प्रचंड राग आहे आणि जुने शिवसैनिकसुद्धा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यामुळं त्यांना मतदान करण्याची शक्यता फार कमी आहे. आणि त्यामुळं या मतदारसंघात सुद्धा शिरूर लोकसभा मतदारसंघात सुद्धा अमोल कोल्हे यांचं पारडं जड आहे आणि त्यांच्या विजयाची शक्यता त्या ठिकाणी जास्त दिसून येते. आता नववा मतदारसंघ राहिला पुणे लोकसभा मतदारसंघ. पुणे लोकसभा मतदारसंघात मात्र मुरलीधर मोहोळ विरुद्ध रवी धंगेकर हा सामना अतिशय चुरशीचा झाला आणि वसंत मोरे हे त्या ठिकाणी कुणाची मतं घेतात त्यावर या दोघातील विजयाचं गणित ठरणार आहे. तर रवींद्र धंगेकर यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळं मॅनेजमेंट व्यवस्थित केलं आणि त्यांनी विधानसभा असेल किंवा पाठीमागं ते नगरसेवक असताना जे काम केलेलं आहे आणि जनसंपर्क संपर्क ठेवलेला आहे या सगळ्या गोष्टी त्यांच्या जमेच्या असल्यामुळं मुरलीधर मोहोळ यांच्या आर्थिक प्रचंड ताकदीपुढं सुद्धा तगडं आव्हान रवींद्र धंगेकर यांनी उभं केल्याचं बोललं जातं आहे. आणि या हा सामना मात्र अतिशय अति अटीतटीचा झालेला आहे आणि या सामन्यात कोण विजय होईल हे तसं सांगणं कठीण आहे. त्याचप्रमाणे आता पुढचा मतदारसंघ आहे अहमदनगर. अहमदनगर नगर हा लोकसभा मतदारसंघ सु सुजय विखे यांच्या प्रचंड आर्थिक ताकदीमुळं आणि निलेश लंके यांच्या जनसंपर्क आणि लोकांची केलेल्या कामामुळं त्या ठिकाणी चर्चेत आलेला मतदारसंघ आहे. सुजय विखे विखे यांनी आपल्या धनशक्तीच्या माध्यमातून असंख्य नेत्यांना फोडण्याचा प्रयत्न केला, त्या ठिकाणी फार मोठा प्रचार केला आणि परंतु निलेश लंके यांचं कोविड काळातील काम असेल, त्याचप्रमाणे त्यांच्यासाठी प्राजक्त तनपुरे असतील, बाळासाहेब थोरात असतील, स्वतः निलेश लंके आणि रोहित पवार हे यांनी केलेलं जे काम आहे यामुळं निलेश लंकेसुद्धा या ठिकाणी निलेश लंके यांचं पारडं जड असल्याचं बोललं जातं आहे. त्या ठिकाणी सुजय विखे यांनी आपल्या आर्थिक ताकदीमुळं निवडणूक एकतर्फी करण्याचा प्रयत्न केला, परंतु पवार साहेबांना असलेली सहानुभूती आणि शेतकऱ्यांची प्रचंड भाजपवर असलेली नाराजी यामुळं निलेश लंके यांच्या विजयाची शक्यता या ठिकाणी जास्त असल्याचं बोललं जात आहे. आता पुढचा मतदारसंघ आहे अहमदनगर, सॉरी पुढचा मतदारसंघ आहे मावळ. मावळ लोकसभा मतदारसंघात सुद्धा यावेळेस संजोग वाघेरे विरुद्ध श्रीरंग बारणे हा सामना झाला आणि या सामन्यामध्ये संजोग वाघेरे आणि श्रीरंग बारणे यात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं त्या ठिकाणी चित्र असल्याचं बोललं जातं. आणि या ठिकाणी मात्र श्रीरंग बारणे गेल्या वेळेस खासदार असल्यामुळं आणि त्यांनी फार विशेष काही काम केलेलं नाही अशी त्या ठिकाणी मतदारसंघात चर्चा असल्यामुळं संजोग वाघेरे वाघेरे यांनी सुद्धा त्या ठिकाणी तगडं आव्हान उभं केल्याचं बोललं जाते. विशेषतः रायगड भागातील मतदारांनी संजोग वाघेरे यांच्यासाठी चांगलं काम केल्याचं बोललं जाते. त्यामुळे ही निवडणूक संजोग वाघेरे विरुद्ध श्रीरंग बारणे यामध्ये श्रीरंग बारणे यांचं पारडं किंचित कमी असल्याचं बोललं जातं आहे आणि संजोग वाघेरे यांचं पारडं जड असल्याचं बोललं जातं आहे. तर याही मतदारसंघामध्ये महायुतीच्या पेक्षा महाविकास आघाडी सरस असल्याचं बोललं जाते. आणि पुढचा मतदारसंघ आहे शिर्डी. शिर्डी लोकसभा मतदारसंघात यावेळेस भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध सदाशिव लोखंडे हा सामना झाला. खरं तर सदाशिव लोखंडे यांच्याबद्दल थोडंसं अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर त्या ठिकाणी काम करतोय आणि भाऊसाहेब वाकचौरे यांना उद्धव ठाकरे यांच्या सहानुभूतीचा निश्चित फायदा होताना दिसतोय. अशा पद्धतीनं या पश्चिम महाराष्ट्रातील बारा जागांचा विचार केल्यानंतर या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे असा महा विकास आघाडीचं पारडं जड असल्याचं दिसून येतंय. आणि यातील जवळपास बारापैकी आठ जागा या महाविकास आघाडीकडे जातील आणि तीन ते चार जागा ह्या महायुतीकडे जाण्याची शक्यता आहे आणि सांगलीची जागा एक जागा ही विशाल पाटील जिंकतील, अपक्ष उमेदवार जिंकतील अशी त्या ठिकाणी परिस्थिती आहे. अशा पद्धतीनं आपण आज पश्चिम महाराष्ट्राचा आढावा घेतलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.